नमस्कार मंडळी, आशा आहात तुम्ही सगळे छान आहात, खुश आहात. आणि आज मात्र मी तुमच्यासाठी संत कथा नाही तर एक गुरु शिष्यांची कथा घेऊन आलेली आहे. ही कथा वाचत असताना मी खूपदा विचार केलाय की शिक्षक म्हणून मी सुद्धा असं वागली आहे का, आणि शिक्षक म्हणून प्रत्येक शिक्षक असा वागतो का, त्याबद्दल माझ्या मनामध्ये तुलना आलेली आहे आणि म्हणून ही कथा तुम्हाला ऐकवावी असं माझ्या मनात आलंय. आजची जी कथा आहे ती एका दानाबद्दलची आहे, विचित्र दानाची. तर विचित्र दान असं जरी त्याला नाव असलं ना तरी ही गुरु शिष्यांची कथा आहे. महर्षी धौम्य हे एक गुरु आहेत या ठिकाणचे. त्यांचा आश्रम नेहमी गजबजलेला असायचा. भारतातल्या सर्व भागातनं, सर्व प्रांतातनं इतकी त्याची कीर्ती होती. जशी नावाजलेली शाळा असते त्यांचा आश्रम नावाजलेला होता की कुठल्याही शाखेचा विद्यार्थी वेदाचा काही भागाचा अभ्यास करायचा असेल तर धौम्याच्या आश्रमामध्ये येत असे, कारण त्यांना माहिती होतं की इथे खूप छान मार्गदर्शन मिळणार आहे. अनेक यज्ञांमध्ये धौम्यांनी स्वतः ब्रह्मपद भूषवलं होतं. त्यामुळे धौम्यांचा शिष्य होणं म्हणजे ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट असायची. तर बारा वर्ष त्या आश्रमामध्ये शिकण्याचा एक अभ्यासक्रम असे आणि बारा वर्ष झाले की प्रत्येक विद्यार्थी आश्रमाचा गुरुजींचा निरोप घेत असे. तर यावर्षी असं झालं होतं की गुरुजींचे दोन अत्यंत लाडके शिष्य होते. एकाचं नाव अरुणी आणि दुसऱ्याचं नाव उपम उपमन्यू. त्यांचं बारा वर्ष पूर्ण झाले होते आणि हे दोन्ही शिष्य आता बाहेर पडणार हे धौम्यांना लक्षात आलं होतं. म्हणजे तो शेवटचा दिवस येत होता तस जवळ, तसं तसं धौम्याचं अंतःकरण हे जड होऊ लागलं होतं, कारण ते दोन विद्यार्थी त्यांच्या खूप लाडके होते. तुम्ही पण याच्यातनं गेले असाल कदाचित की तुमच्या आवडते शिक्षक किंवा काही शिक्षकांच्या तुम्ही लाडके असाल आणि काही शिक्षक तुमच्यासाठी रडले सुद्धा असतील सेंड ऑफच्या दिवशी, शेवटच्या दिवशी. तसं धौम्यांचं मन जड झालं होतं की आता हे काही दिवसात विद्यार्थी आपल्या घरी जातील आणि आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये ते प्रवेश करतील, गृहस्थाश्रम स्वीकारतील, कधीतरी आपली त्यांची भेट होईल तर होईल किंवा होणारही नाही आणि त्यांना आपली आठवण येईल असं त्यांना वाटत होतं. पण आता रोजचा प्रेमळ सहवास मात्र आपला संपला. त्यामुळे त्यांना असं वाटलं की याच्या आपले हे जे दोन लाडके विद्यार्थी आहे ना त्यांच्याशी आपण काहीतरी बोललं पाहिजे. तर त्यांनी त्यांना आठवलं पहिले की ज्या दिवशी अरुणी त्यांच्या आईवडिलांबरोबर त्यांच्या आश्रमामध्ये आला तर हा जो अरुणी होता तो जात्याच भिरभिऱ्या वृत्तीचा होता. जसे आईवडील त्याला महर्षी धौम्यांच्या आश्रमात घेऊन महर्षींसमोर उभे झाले, त्यांनी वंदन केलं गुरुजीला आणि लगेच तो आई वडील बोलत आहेत गुरुजींशी, तो बाहेर बाहेर पडला आणि टणाटणा हरणांच्या मागे उड्या मारत बाहेर पडला. कुणाला कळलंच नाही हा कुठे गेला. आणि आई वडील आजूबाजूला दृष्टी टाकत आहेत आणि चकित होत आहेत. आणि शेवटी इतर लोकांना, विद्यार्थ्यांना शोधायला पाठवलं की तो कुठे गेलाय रे उपमन्यू, शोधा. तेव्हा कुठल्या तरी गाई वासरांच्या मागे धावणारा हा उपमन्यू इतरांनी शोधून आणला. महर्षींनी सांगितलं, आई लाजत लाजत म्हणाली की महर्षी हा थोडासा खोडसाळ आहे, तुम्ही अगदी याला मारलं तरी माझी काही हरकत नाही, पण मुलगा चांगला तयार झाला पाहिजे. तर धौम्य हसले आणि म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका, तो इथे चांगला तयार होईल, निघा तुम्ही. आणि त्यानंतर अरुणीचे आई वडील आले त्याला घेऊन. आता हा अरुणी जो वंदन वगैरे तर सोडाच, आईचा पदर पकडून आईच्या मागे जो रडत रडत उभा राहिला, त्याला बिलकुल इथे राहायचंच नव्हतं. आई अरुणीच्या पण आई वडिलांनी नमस्कार केला, त्यांनी सांगितलं की हा मुलगा जरा बुजरा आहे आमचा आणि थोडंसं त्याला सांभाळून घ्याल, तर असं सगळं सांगितलं. तर ते म्हणाले बिलकुल काळजी करू नका, तुम्ही याला इथेच सोडा आणि जा. आता असं करून ते आईवडील दोघांचेही गेले. तर त्यांनी पहिले उपमन्यूचं निरीक्षण केलं. त्याला लक्षात आलं की उपमन्यूची काळजी करायची कारण नाही. तो पंधरा वीस दिवस पहिले त्याला लक्ष थोडंसं लक्ष द्यावं लागलं. त्यानंतर आपोआपच त्याच्याकडे गुरांना चारायचं काम दिलं गेलं. तर तो गुरुजींच्या लक्षात आलं की तो हरणं, ससं, मोर यांचं बारकाईने निरीक्षण करतो. आश्रमातली गाय व्याली, हरणी व्याली की त्या दोघांच्या तब्येतीची तो इतकी छान काळजी घेतो की धौम्य गैवरून जात. ते म्हणत उपमन्यू अरे तू त्यांची काळजी घेतो पण तू सुद्धा चांगला चांगली स्वतःची सुद्धा काळजी घे बरं का, जसं त्यांना जपावं लागतं तसं स्वतःला सुद्धा जप. आणि पहिल्या दिव पंधरा दिवसात ते पिल्लांना काही होऊ शकतो आजारपण, तर त्यांना जपायला लागतं. हां, तर तो उपमन्यूचे प्रश्नही वेगळे असत. तो म्हणत गुरुजी पावसाळा जवळ आला, आकाशात ढग जमले की मोर कसा नाचायला लागतो, तर या मोराला जर का आपण वाळवंटात सोडलं तर हा असाच पिसारा फुलवून नाचेल का? <laughs> त्याचे असे प्रश्न असे असत की त्याची जी बुद्धी आहे त्याची चमक दिसून येत असे. रानामध्ये तो जाई, मनपूर्वक केलेला स्वाध्याय तो पूर्ण करी आणि त्याच्यातनं त्याच्यामध्ये एक शक्ती जागृत झाली होती. अरुणीची गत मात्र वेगळी होती. तो आश्रमात जो रडतच आला होता, दडला होता, तर तो मग आईच्या आईनी बळे बळे त्याला सोडून गेली होती. तर तो मात्र अरुणी मात्र गुरुजी जे सांगत ते आणि गुरुपत्नी जे म्हणेल ते प्रामाणिकपणे करायचं. गुरुपत्नीला भराभरा मदत करायची, पाणी भरून द्यायचं, तिने काय जे काम सांगितलं भाज्या आणून द्यायच्या, शेतात राबायचं, अरुणी ही सगळी कामं करत असत. आता अरुणी हा आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, पण कुठलीही त्यांनी खळ इतके लाड त्याच्या घरी कदाचित झाले असतील, पण आश्रमात आल्यानंतर मात्र सगळ्यांची जी शिस्त तीच अरुणीची शिस्त असा तो वागत होता. तर गेल्या बारा वर्षांचा काळ महर्षींच्या डोळ्यासमोरून सरकून गेला. त्यांची धनरी धन भंग पावली. त्यांनी एका दुसऱ्या विद्यार्थ्याला सांगितलं, आपल्या शिष्याला, की अरुणी आणि उपमन्यू या दोघांना बोलवून आण, कारण निरोपाचा समारंभ जवळ येतोय. तर उद्या निरोप समारंभामध्ये अरुणी पण आहे आणि उपमन्यू पण आहे, तर मला दोघांशी काही बोलायचंय. आता त्या दिवशी जेव्हा दोघं जण आले तेव्हा गुरुजी म्हणाले की अरुणी, उपमन्यू, उद्या सर्व मुलांना जे काही सांगायचंय ते तुम्हाला पण मी सांगेल, पण तुम्हा दोघांना मला काही वेगळं सांगायचंय. उद्याचा निरोप समारंभ झाल्यावर तुम्ही आपल्या घरी जाल, पुन्हा कधी भेट होईल कोण जाणे, पण आज मी तुम्हा दोघांना जे बोलणार आहे ना ते बोलणं खूप महत्वाचं आहे. तर उपमन्यू म्हणाला की गुरुजी काय बोलायचंय, तुमच्या मनाला काही गोष्ट लागली आहे का? तर गुरुजी म्हणाले की अरुणी बाळा, एकदा मुसळधार पाऊस येत असताना आपल्या शेताचा बांध फुटला, तर तो नीट बांधायला आणि त्याकडे लक्ष द्यायला मी तुला पाठवलं. संध्याकाळपर्यंत तो बांध घालणं तुला जमलं नाही, तर तू तुझ्या शरीराचाच बांध तिथे घातला आणि पाणी अडवून ठेवलंस. तुझं वय तेव्हा फक्त बारा वर्षाचं होतं. संध्याकाळी अंधार पडला तेव्हा इतर मुलांना मी विचारलं काय झालं, अरुणी का आला नाही? तेव्हा मुलांनी सांगितलं की गुरुजी बांध फुटलाय आणि तो बांधता येत नाही, आता इतका पाण्याचा ओढा वाढलाय, म्हणून अरुणी त्या ठिकाणी स्वतःच बांधासारखी पाठ करून उभा आहे. आणि हे, हे कळल्यावर मला इतका वाईट वाटलं रे. तर अरुणी म्हणाला की गुरुजी तरी सुद्धा मला तुम्ही घ्यायला रात्री आला होतात आणि माझं अंग पुसलं, माझे केस कोरडे केले आणि तुमच्याच हातून मी सुंठीचा गरम गरम काढा प्यालो. तर गुरुजी म्हणाले अरे ही पाश्चात बुद्धी, तरी सुद्धा रात्रभर तुला तापबीप चढत नाही ना हे मी पाहत होतो, सुदैवाने तुला काही झालं नाही, पण मी ते तुझ्यावर अन्यायकारकच वागलो ना रे. आणि उपमन्यू, तुझं गुटगुटीत शरीर पाहू पाहून तुला थोडा संयम शिकवला शिकवला पाहिजे असं मला वाटलं. तर तू गाईला सांभाळायला जाताना गुटगुटीत होता तर मी विचारायचो की तू तुला डबा काही खायला दिलं जात नाही तर तू असं गुटगुटीत कसा, थकत कसा नाही? तर तू सांगितलं तू गाई गुरांचं पिऊन झाल्यावर मी गाईचं दूध पितो, तर मी तुला ते वासरांचं दूध प्यायचं नाही सांगितलं, तरी पण तुझ्यात कमी होईना, मग तू फेस प्यायला लागला वासरांचा निघालेला. मी तेही थांबवलं की वा वासरांशी असं वागायचं नाही म्हणून. शेवटी तुझी भूक आवरेना म्हणून तू रुईचा चीक पिऊन तुझी भूक भागवली आणि तू आंधळा झाला होतास. मला ते आठवलं की अजूनही इतकं वाईट वाटतं रे. तर उपमन्यू म्हणाला की गुरुजी, तुम्हीच तर तुमच्या तपोबलाने मला परत दिव्यदृष्टी दिली की नाही प्राप्त करून, तर मग आता त्याचं तुम्ही वाईट का वाटताय? मी आता पुन्हा सगळं विसरलोय, मी पहिल्यासारखा नाही का झालोय? तर गुरुजी म्हणाले, अरे हो, पण तुम्हा दोघांशी मी किती कठोरपणाने वागलो. उद्या तुम्ही मोठे व्हाल, तुमचा शिष्यवर्ग तयार होईल, तर गुरुला कधी कधी कठोर व्हावं लागतं बाळा, हे लक्षात ठेवा. उत्तरायुष्यात तुम्ही दोघांनी हा प्रसंग विसरून जा, म्हणून आज मी इथे तुम्हाला बोलवलं रे. माझं मन आता मोकळं झालं. तर दोघंही म्हणाले की गुरुजी नाही नाही, आम्ही ते विसरलो हा, की असं गुरु काही आपल्याला सांगू शकतात म्हणून हे आमचे आम्ही मान्य केलं ते. आता कसोटीचे प्रसंग आमच्या आयुष्यात उभे राहतील, त्याचा निकष कसा लागतो ते आम्हाला यावरून कळलं. तर ठीक आहे बाळांनो, आपापल्या कुटीत जा, उद्या तुमचा निरोप समारंभ आहे, त्यावेळी तुम्हा सर्वांना जे सांगायचं ते मी सांगेन. तर दुसऱ्या दिवशी मग निरोप समारंभ सुरू झाला. छान मुलांनी हसत खेळत पहिले सकाळी खा नाश काय ते अल सकाळी न्याहारी केली, त्यानंतर सगळे हसत खेळत जेवण केलं. त्यांचा दिवस फार सुंदर गेला. संध्याकाळी आई वडील आले, आई वडिलांच्या उपस्थितीमध्ये उपसंहार सुरू झाला. गुरुजी भाषण द्यायला उभे राहिले आणि म्हणाले की आजचा तुमचा शेवटचा दिवस रे, जाण्यापूर्वी कोणाकोणाला काय काय बोलायचं आहे ते ते तुम्ही बोलून घ्या. आणि खरंच विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंनी आपल्याला किती छान शिकवलं, किती आपण बारा वर्ष किती आनंदात राहिलो आणि किती आपल्यामध्ये बदल झाला हे सगळ्यांनी स्पष्ट केलं, सांगितलं. आता हे सगळं झाल्यावर गुरुजी म्हणाले की आता मात्र शेवटचं मी बोलतो. तुम्ही सर्वांनी छान शिकलात, सगळं झालं, तरी पण एक शेवटचं या ठिकाणाहून माझ्याकडनं तुम्ही घेऊन जायचे काहीतरी, आणि काय ते सांगा. सर्वात पहिले अशी काही गोष्ट आहे की जी तुमच्याजवळ असेल पण तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकणार नाही, ती गोष्ट कोणती ते तुम्ही सांगा. तर कोणी म्हणाला की गुरुजी आपलं शरीर असेल का? तर गुरुजी म्हणाले की नाही, शरीराचा तुकडा तोडून देता येतो, त्याची गोष्ट पण आहे स्मृतीमध्ये. मग कोणी म्हणाला की गुरुजी आपल्या आपण म्हणजे वेगवेगळ्या सोन्याचा अलंकार आपण खरेदी केली असते, आपली स्थावर प्रॉपर्टी शेती असते, ती आपण देऊ शकत नाही. पण गुरुजींनी सांगितलं की शेती सुद्धा दान करता येते, गाय वासरं दान करता येतात, जे आपल्या अधिकाराचं आहे ते आपण सगळं दान करू शकतो, पण माझी जी आजची गोष्ट आहे ती आपण दुसऱ्याला देऊ शकत नाही, ती कोणती?
मग गुरुजी म्हणाले की ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की आपलं शील, आपलं चारित्र्य जे असेल ते आपण कधीही दुसऱ्याला देऊ शकत नाही आणि म्हणून आपलं चारित्र्य आपण निष्कलंक ठेवावं लागतं, कारण ते आपल्याला महान बनवतं, कीर्ती देतं आणि ती कीर्ती फक्त आपली होते, ती दुसऱ्याची होऊ शकत नाही, आपण ती दुसऱ्याला देऊ शकत नाही. आणि तसेच तुम्ही कीर्तिवंत व्हा, यशवंत व्हा, तुमचं चारित्र्य महान ठेवा, असा माझा शेवटचा संदेश तुम्हाला मी देतोय. हेच तुम्ही मला दान द्या की तुम्ही तुमचं चारित्र्य उत्तम जोपासणार आहात. जे तुम्ही इतरांना चारित्र्य देऊ शकत नाही तर ते तुम्ही मला शब्द द्या. आणि धौम्यांनी आपलं शेवटचं उपसंहाराचं भाषण थांबवलं. मी सुद्धा माझं भा- आजची कथा इथेच थांबवते. मी बरेचदा विचार करते की मी शेवटी असं जाताना विद्यार्थ्यांना काही बोलले का की माझ्या हातूनही चूकभूल झाली असेल, आणि नसेल बोलले तर इथे बोलून टाकते. चूकभूल द्यावी घ्यावी. पुढच्या गोष्टीसाठी असंच भेटूया, तोपर्यंत आज्ञा असावी.